आज दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या कुठल्या आहेत त्या आपण बघणार आहोत. त्याच्यातली पहिली बातमी आहे ती आहे शिवसेनेच्या सुनावणीबद्दल. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेची सुनावणी पार पडली आणि या वेळेला वकिलांना असं विचारण्यात आलं की तुम्हाला किती वेळ लागेल युक्तिवाद करण्यासाठी, तर त्यावेळेला uddhav thackeray च्या पक्षाकडनं असं म्हणण्यात आलं की आम्हाला 2 ते 3 तास लागतील. तर कोर्ट त्याच्यावरती त्यांना असं म्हटलं की 2 ते 3 तास देणं शक्य नाहीये. मग पुढे आणखीन युक्तिवाद होत गेला आणि त्याच्यानंतर शेवटी 21 जानेवारी 2026ची तारीख ही शिवसेनेच्या चिन्ह आणि आमदार अपात्रतेबद्दलच्या निर्णयासाठी देण्यात आली. ज्या वेळेला शिवसेनेची सुनावणी होईल त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेसची सुनावणी होणार आहे हे सुद्धा कोर्टानं सांगितलेलं आहे. दुसरी आजची महत्त्वाची बातमी आहे क्रिकेट विश्वातली. क्रिकेट विश्वामध्ये आपल्याला माहिती आहे की MCAची निवडणूक जी आहे ती पार पडणार होती आणि ही निवडणूक अजिंक्य नाईक जे आत्ताचे अध्यक्ष आहेत ते बिनविरोध ही निवडणूक जी आहे ती होणार होती, कारण की सगळ्याच पक्षांनी शरद पवार आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतर सगळेच जे उमेदवार होते त्यांनी माघार घेतलेली होती. मात्र या सगळ्यामध्ये एक याचिका जी आहे ती हायकोर्टात दाखल करण्यात आलेली होती की MCAच्या नियमांप्रमाणे एक कूलिंग ऑफ पिरियड जो असतो तो महत्त्वाचा असतो आणि अजिंक्य नाईक हे आतापर्यंत 2 वेळेला अध्यक्ष राहिलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो रद्द करावा किंवा त्यांची उमेदवारी रद्द करावी म्हणून ही याचिका जी आहे ती दाखल करण्यात आलेली होती. त्याच्यावरती आज हायकोर्टामध्ये सुनावणी सुद्धा झाली. मात्र हायकोर्टाने असं सांगितलं की आत्ता आमच्याकडे वेळ नसल्यामुळे ही सुनावणी जी आहे ती आम्ही पुढे ढकलतोय. जो काही निर्णय होईल तो अर्थात MCAसाठी लागू असेल. मात्र या सगळ्यामध्ये अजिंक्य नाईक हे आता तरी अध्यक्ष म्हणून त्यांची निवड जी आहे ती MCAसाठी झालेली आहे आणि त्यांचा काम करण्यासाठीचा जो मार्ग आहे तो मोकळा झाला आहे. तिसरी महत्त्वाची बातमी बिहारमधनं येते. ॲक्सिस माय इंडियाचा Exit Poll समोर आलेला आहे. याच्यामध्ये NDAला 43% मतं मिळतील असं म्हटलं जात आहे, तर महागठबंधनला 41% मतं मिळणार असं म्हटलं जात आहे. आणि कोणाला किती जागा मिळणार हे जर आपण बघितलं तर NDAला 121 ते 141 जागा मिळतील असा अंदाज बांधला जातोय आणि त्याचबरोबर महागठबंधनला 98 ते 118 जागा मिळण्याची शक्यता आहे असं या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जनसुराजला 0 ते 2 जागा मिळण्याची शक्यता आहे आणि अन्य जे पक्ष आहेत त्यांना 1 ते 7 जागा मिळतील असं या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय. या होत्या आज दिवसभरातल्या 3 महत्त्वाच्या बातम्या.